अरे दाजी आले, दाजी आले, बाप्पाची मूर्ती घ्यायला दाजी आले. क्या बात आहे, क्या स्टाईल आहे. मोठे दाजी पण इथेच आहे. या या या.
मला 1 फुटाची मस्त बाप्पांची मूर्ती द्या.
मला 4 फुटाची द्या, आमचं घर मोठं आहे ना.
हा, शेवटी तुम्ही मोठे दाजी, पैशावाले दाजी, मोठं घर आहे तुमचं. या छोट्या दाजीचं काय 1 BHK, त्याचं काय एवढं?
काय हो, आता काय तुमचं?
नाही नाही, आपण छोटी मूर्ती कशाला घ्यायची? आपण मोठी 10 फुटांची मूर्ती घेऊ, 10 फुटांची.
10 फुटाचा दरवाजा तरी का आपल्या घरचा? चला.
बरं, आता चला, आपल्याला एक मोठा स्पीकर घ्यायचा आहे आपल्या नाशिकच्या कॉलेज रोडच्या क्रोमामधून. चला लवकर चला चला.
चला चला, गव्हर्नमेंट जॉब वाले दाजी, मोठे दाजी. अहो चला मोठे दाजी, क्रोमामध्ये जाऊ स्पीकर घ्यायला. चला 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 चला, चल ताई, चल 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 चल.
हो चला, मध्ये मस्त ऑफर चालू आहे, चला चला.
गुड आफ्टरनून सर, आपल्या क्रोमामध्ये गणपती स्पेशल ऑफर सुरू आहेत. सगळ्या हेडफोन्स आणि स्पीकरवर 40% ऑफ आहेत.
अरे वा वा, 40% ऑफ आहे का? चला मग स्पीकर आणि हेडफोन घ्या दोन्ही जावई बापू, चला लवकर.
अहो मोठे दाजीनी मोठा स्पीकर घेतला, क्या बात आहे, याला माईक पण आहे. हे छोटे दाजीनी नेक बँड घेतला. छे.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदलें कथाएं.
अहो आता हे काय जावई बापू? क्रोमा 40% ऑफ, होऊ द्या खर्च, भरपूर आहे खर्च.
दाजी जरा जपून खर्च करा, परवा घराचा हफ्ता आहे.
ए सोने, माझ्याकडे लय पैसे, माझ्या नादी लागत नको जाऊ तू. हा बाळा. हा.